शहापूर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार माननीय आमदार दौलत दरोडा साहेब यांच्या प्रचारासाठी आम्ही भारतीय जनता पार्टी आणि सर्व युतीचे सर्व उमेदवार हे प्रामुख्याने कामाला लागलेलो आहोत. त्यांचा विजय हा निश्चित आहे आणि पाचव्यांदा ते आमदार होतील. त्यांना आता आमदार तर मला असं वाटतं की भावी ते मंत्रीसुद्धा होऊ शकतात, कारण आता त्याची पाचवी वेळ टर्म आहे त्यांची निवडणुकीची. आम्ही बघतो आता कसाऱ्यापासून घेतो ते डायरेक्ट भुंडे जे पाचघर ग्रामपंचायत आहे तिथपर्यंत इकडे सगळ्या गावामध्ये एकदम चांगला रिस्पॉन्स आहे. मी पाचघर गेलो, तलवाडा गेलो, मेट गेलो, साहेबांची आमची भेट होती. गारगाव सर्कल तर आपल्याला मला वाटतं 70% मतदान पडायला पाहिजे. एक तर रोहिदास आणि दुसरं आमचे थोडे बहुत काय आहेत, आमचं एवढं तिथे हे नाही, पण आमचं ग्रुप दोघांनी जर काम केलं तर काय अडचण येत नाही. साहेबाचा कमीत कमी 25-30 हजार मतांनी विजय व्हायला पाहिजे असं मला वाटतं. सगळ्यात जास्त मतांनी आत्तापर्यंत जेवढे विजय झाला सगळ्यात जास्त मतांनी ह्यावेळेस होईल. कपिल पाटील साहेबांनी सुद्धा पूर्ण आपली ताकद आपली पणाला लावली. आम्हाला सुद्धा सगळ्यांनी ते स्पष्ट आदेश दिले की तुम्ही आता इकडे यायचंच नाही, तुम्ही आता जे शहापूर मतदारसंघ आणि भिवंडी ग्रामीण हे मतदारसंघात फिरायचं, त्यापर्यंत आम्ही सुद्धा कामाला लागलो. आमचे आता जवळ सगळे कार्यकर्ते कालपासून कामाला, फाउंडेशनचे काय कार्यकर्ते, आम्ही गारगाव सर्कलला नेहमी बरेचसे काम घेतो. दरोडा साहेबाची माझी तर नेहमी भेट व्हायची डोळखांब सर्कलला, इकडे तिकडं मेट असो तलवार, नेहमी आम्ही सोबत बऱ्याचदा असायचो फाउंडेशन. तर यावेळेस दरोडा साहेबाला जास्तीत जास्त मतांनी निवडून देणार आणि आपला आता मतदारसंघाचा मंत्री करू आपण सगळे मिळून, त्याच्यामुळे सगळ्यात जास्त मतांनी निवडून द्यावं एवढं बोलतो.